वसुंधराच्या आईची बिघडली तब्येत, वसुंधराने सोडलं घर, जयश्रीला झाली चिंता. Punha Kartavya आहेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की वसुंधरा बाबांजवळ येते आणि त्यांना सांगते की आईला खूप त्रास होतोय, तिने स्वतःला रूममध्ये कोंडून घेतलंय आणि मला तिच्यासाठी आता माहेरी जावं लागणार आहे. बाबा तिला परमिशन देतात, ती आणि आकाश निघतात घरातून जाण्यासाठी. दुसरीकडे जयश्रीला झाली आहे चिंता. तिचं म्हणणं आहे की सकाळी तर आई एकदम ठणठणीत होती, अचानक तिला काय झालं मला कळत नाही आहे. त्यातच आत्या आहे जे आगीत तेल घालायचं काम करते आणि ती म्हणते मलाही असंच वाटतंय की काहीतरी आज विचित्र घडणार आहे आणि मला खूप चिंता होते. या बोलण्याने जयश्री अजूनच घाबरते. दुसरीकडे आकाश आणि वसुंधरा पोहोचलेत वसुंधराच्या माहेरी, जिथे आईला मिठी मारून वसुंधरा रडते. तिचं दुःख अनावर होतंय. सध्या तरी वसुंधरा आणि आकाशच्या आयुष्यात खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच बघणं इम्पॉर्टंट असणार आहे की येणाऱ्या एपिसोडमध्ये वसुंधरा आणि आकाशची ही नवीन जर्नी काय वळण घेणार. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोड करिता आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.